तर मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी यामधील गणित भाग एक यामधील प्रकरण पहिले यावर आधारित परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे प्रश्न फक्त एक गुणासाठी या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर इथून पुढे आपण गणिताचे एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क आणि चार मार्क परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचे आहेत असे आपण एक सिरीजच घेणार आहोत. तर आपण प्रत्येक चॅप्टरवर, प्रत्येक धड्यावरती आपल्याला एक एक व्हिडिओमध्ये आज आपण पहिला प्रश्न बघणार आहोत की आपल्याला दिलेले आहे की पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर चौदा आणि दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर सात, तर एक्स अधिक वायची किंमत आपल्याला इथे काढायची आहे. <clears throat> तर असा प्रश्न सोडवत असताना आपल्याला सुरुवातीस एक्स अधिक वायची किंमत काढायची आहे. हे दोन चलातील रेषीय समीकरणे असल्यामुळे इथे आपल्याकडे दोन छेल आहेत. तर आपल्याला इथे खूप मोठा हा प्रश्न करून सोडवायचा नाही, तर आपल्याला हा एकदम असा छोटा प्रश्न सोडवायचा आहे. तर आपण सर्वप्रथम एक्स अधिक वाय आहे म्हणून आपण या दोन्ही समीकरणाची इथे बेरीज करणार आहोत. तर आपल्याला पहिले समीकरण दिलेले आहे पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर चौदा. हे झाले आपले समीकरण नंबर एक. त्यानंतर आपल्याला दुसरे समीकरण दिलेले आहे दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर सात. हे झाले आपले दुसरे समीकरण. तर आपल्याला या दोन्ही समीकरणाची इथे काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. तर आपण इथे सुरुवातीस असे लिहू की समीकरण एक व दोनची बेरीज करू. तर इथे आपल्याला पाच आणि दोन सात एक्स अधिक इथे दोन आणि पाच इथे सुद्धा सात वाय आणि इथे चौदा आणि सात हे होतात एकवीस. तर आपण जर इथे पाहिले तर आपल्याकडे सात एके सात, सात एके सात, सात त्रिक एकवीस. तर इथे एक्स उरलेला आहे आपला, अधिक इथे वाय उरलेला आहे आणि बरोबर आपला हा भागाकार तीन आलेला आहे. म्हणजे आपली एक्स अधिक वायची किंमत आपल्याला इथे तीन मिळालेली आहे. हा एक मार्कासाठी येणारा प्रश्न आहे, आपल्याला अशा पद्धतीने तो सोडवायचा आहे. आपण आता दुसरा प्रश्न पाहू. याच प्रकारचा आपला दुसरा प्रश्न आहे. तर इथे आपल्याला समीकरण एक आणि समीकरण दोन असंच दिलेलं आहे. मग इथे आपण सुरुवातीस समीकरण एक व दोनची बेरीज करू असं आपण लिहिलं. मग इथे आपल्याला काय करायचे आहे की समीकरण एक आपलं तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर दहा. समीकरण दुसरं आहे आपल्याकडे दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर पंधरा. तर आपण हे दोन समीकरणे घेतलेले आहेत. तर आपल्याला या दोन्ही समीकरणाची करायची आहे बेरीज. मग तीन आणि दोन हे होतात आपले पाच एक्सला एक्स अधिक दोन आणि तीन इथे सुद्धा होतात पाच वाय आणि दहा आणि पंधराची बेरीज होते पंचवीस. मग इथे आपल्याला पाच एके पाच, पाच एके पाच, पाच पाच पंचवीस. इथे उरले आपला एक्स अधिक इथे उरले वाय आणि हा भागाकार आलेला पाच. तर इथे एक्स अधिक वायची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे? पाच मिळालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला हा दुसरा प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळू. तर एक सामायिक समीकरणेमध्ये क्रेमर्स रूलवर आधारित आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न दिलेला असतो की इथे आपल्याला डी एक्स बरोबर डी एक्सची किंमत आपल्याला वजा तीस दिलेली आहे. त्याच्यानंतर डीची किंमत आपल्याला मायनस वजा पाच दिलेली आहे. तिथे एक्सची किंमत आपल्याला शोधायची आहे. तर हा एक मार्कासाठी खूप सोपा प्रश्न आहे. यासाठी आपल्याला एक सूत्र आहे की एक्स बरोबर डी एक्स छेदामध्ये डी हे सूत्र लिहायचे आहे. त्यानंतर मग एक्स बरोबर डी एक्सची किंमत आपल्याला इथे मायनस वजा तीस दिलेली आहे, छेदामध्ये परत आपल्याला इथे वजा पाचच आहे. मग दोन्हीकडे वजा वजा असल्यामुळे आपण ते अधिक करू. मग एक्स बरोबर तीस छेदामध्ये पाच. आता पाचने तीसला जर भाग दिला आपण तर पाच आहे तीस. तर आपली एक्सची किंमत इथे आपल्याला सहा मिळते. तर आपल्याला क्रेमर्स रूल वर आधारित एक्सची किंवा वायची किंमत काढायची असते, तो प्रश्न आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचा आहे. तर आपण आता पुढील प्रश्नाकडे वळू. तर आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे. इथे आपल्याला डी वाय बरोबर ऐंशी आहे, डी बरोबर वीस आणि इथे वायची किंमत आपल्याला शोधायची आहे. मागील प्रश्नासारखेच आपल्याला इथे काय करायचे आहे की आपल्याला वायची किंमत शोधायची म्हणजे वाय बरोबर डी वाय छेदामध्ये डी बरोबर डी वायची किंमत आपल्या इकडे इथे ऐंशी आहे, छेदामध्ये आपल्याला वीस हे वाय बरोबर परत वीस एके वीस, वीस चौक ऐंशी. मग इथे आपली वायची किंमत किती मिळालेली आहे आपल्याला चार. तर या प्रकारचे प्रश्न आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचे आहेत. आपण पुढील प्रश्नाकडे वळू. आपल्याला याच पद्धतीचा पुढील प्रश्न आहे.
तर प्रश्न पाचवा, <clears throat> इथे आपल्याला डी एक्स बरोबर वीस, डी बरोबर पाच दिले आणि एक्सची किंमत काढायची आहे. तर ठरल्याप्रमाणे आपलं मागील प्रश्नामध्ये आपण पाहिले आहे की एक्स बरोबर डी एक्स छेदामध्ये डी असं आपलं सूत्र आहे. इथे एक्स बरोबर डी एक्स, डी एक्सची किंमत आपल्याला वीस छेद डीची किंमत पाच. मग इथं पाच एक पाच आणि पाच चौक वीस, मग एक्स बरोबर आपल्याला चार मिळालेले आहेत. तर असा प्रश्न आपल्याला क्रेमर्स रूलवर सोडवता येतो. <clears throat> तर आपण पुढील प्रश्न क्रमांक सहा पाहू. तर प्रश्न क्रमांक सहा सोडवत असताना आपल्याला काय करायचे आहे की इथे आपल्याला चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना इथे वायची किंमत आपल्याला काढायची आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला काय करायचे आहे की जे समीकरण दिलेले आहे चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, मग यामध्ये आपल्याला काय करायचे आहे की समीकरणामध्ये समीकरणामध्ये एक्सची किंमत एक्स बरोबर एक आपल्याला ठेवायची आहे. मग एक ठेवू. मग आता आपल्याला एक ठेवायचं आहे. मग आपण काय करणार की पहिले चार गुणिले एक्सची किंमत आपल्याला एक ठेवायची म्हणजे एक अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. हा आपला चार एके चार अधिक पुढील जशास तसे बरोबर एकोणीस. उर्वरित भाग आपण इथे घेऊ. आपल्याकडे हे चार आहेत, आपल्याला एकोणीसकडे घेऊन यायचे आहेत. मग पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार, पाच वाय बरोबर एकोणीसमधून चार गेल्याच्या नंतर आपल्याला मिळतील पंधरा. मग वाय बरोबर पंधरा छेदामध्ये पाच. आता आपल्याला हा भागाकार करायचा आहे, पाच त्रिक पंधरा, मग वायची किंमत मिळते आपल्याला पाच त्रिक पंधरा, म्हणजे इथे वायची किंमत आपल्याला भेटलेली आहे तीन. तर आपल्याला हा प्रश्न या पद्धतीने सोडवायचा आहे. तर पुढील प्रश्न आपल्याला दोन चलाचा वापर करून खालील माहिती गणितीय स्वरूपात मांडायचा आहे. इथे टेबल आणि खुर्च्याची किंमत आपल्याला दिलेली आहे, फक्त आपल्याला एक समीकरण तयार करायचे आहे. मग एक आपण काम करू की टेबल, आपण टेबलासाठी एक्स घेऊ आणि खुर्ची खुर्चीसाठी आपण वाय घेऊ. मग आता आपल्याकडे टेबल किती आहेत? दोन टेबल म्हणजेच दोन एक्स. त्यानंतर पाच खुर्च्या अधिक पाच वाय, या दोन्हीची मिळून एकत्रित किंमत आपल्याला दिलेली आहे बावीसशे रुपये, म्हणजे दोन हजार दोनशे रुपये. तर एक समीकरण स्वरूपामध्ये आपल्याला मांडायची होती, तर ती आपण अशा प्रकारे मांडू शकतो. तर हा झाला आपला सात नंबरचा प्रश्न. आपण आता आठ नंबरचा प्रश्न पाहू. तर इथे आपल्याला निश्चयकाचा वापर करून जे काही आपल्याला गणित सोडवण्यासाठी येत असतं ते घ्यायचे आहे. तर प्रश्न क्रमांक आपण आठ, पाच सात आणि इथे तीन झिरो असं दिलेलं आहे. फक्त हे सात आपले वजा आहेत. तर निश्चयकाची किंमत काढायची. इथे आपल्याला काय दिलेलं आहे की निश्चयकाची किंमत काढा. मग निश्चयकाची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायचे असते, तर या दिलेल्यामध्ये हे पाच गुणिले झिरो वजा तीन गुणिले वजा सात, मग इथे पाच झिरो झिरो, हा एक वजा आणि हा एक वजा, वजा वजा अधिक तीन सात एकवीस, म्हणजे आपलं उत्तर आलं एकवीस. तर आपल्याला अशा प्रकारे निश्चयकाची किंमत काढायची असते. तर आपण प्रश्न क्रमांक आठ असा बघितलेला आहे. अजून एक याच प्रकारचा आपण प्रश्न क्रमांक नऊ बघू. तर प्रश्न क्रमांक नऊ मध्ये आपल्याला इथे दहा, हे पाच वजा चार आणि तीन, तर इथे सुद्धा आपल्याला निश्चयकाची किंमत काढायची आहे. निश्चयकाची किंमत काढा. मग हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला काय करायचे आहे की पहिले दहा आणि तीन चा तिरकस गुणाकार करायचा. दहा गुणिले तीन वजा हे वजा चार गुणिले पाच, मग दहा तीन तीस, हे वजा वजा अधिक झाले, पाच चौक वीस, मग तीस आणि वीस किती होतात पन्नास. तर आपलं निश्चयकाची किंमत किती आलेली आपल्याकडे पन्नास. तर अशा प्रकारे आपल्याला हा निश्चय काढण्यासाठी ही क्रिया आपल्याला करायची असते. तर निश्चितच तुम्ही नऊ प्रश्न आपण बघितलेले आहेत या चॅप्टरवरती. तर अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला एका मार्कासाठी येतील आणि ते आपण व्यवस्थित अशा प्रकारे जर सोडवले तर निश्चितच आपला या पाठावरील एक गुणाचा प्रश्न निश् चुकणारच नाही. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण दोन गुणासाठी याच प्रकरणातील प्रश्न बघूया. धन्यवाद.